नमस्कार. राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांना प्रतिवर्षी पोशाख भत्ता व पोशाख नीटनेटका ठेवण्यासाठी प्रतिमहा धुलाई भत्ताबाबत शासन निर्णय निर्गमित झालेला आहे 12 ऑगस्ट रोजी. काय आहे सविस्तर जाणून घेऊया. एकमेकाला शेअर करा, व्हिडिओ महत्त्वाचा आहे, आर्थिक लाभाचा आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांना प्रतिवर्षी पोशाख भत्ता व धुलाई भत्तामध्ये वाढ करण्याबाबत राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून 12 ऑगस्ट 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाच्या राजशिष्टाचार उपविभाग अंतर्गत राजशिष्टाचार विषयक कामकाज हाताळणाऱ्या भारतीय प्रशासन सेवेतील उच्चपदस्थ अधिकाऱ्यांना प्रतिवर्ष पोशाख भत्ता तसेच अन्य सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना 2 वर्षातून एकदा पोशाख भत्ता व पोशाख नीटनेटका ठेवण्याकरिता प्रतिमहा धुलाई भत्ता वरील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे देण्यात येत आहे. तर याप्रमाणे मुख्य सचिवांना 30,000 रुपये पोशाख भत्ता, अपर प्रधान सचिव यांना 30,000 रुपये, सहसचिव यांना 20,000 रुपये, अपर सचिव 16,000 रुपये, कक्ष अधिकारी 12,000 रुपये, सहाय्यक कक्ष अधिकारी 8,000 रुपये, लिपिक टंकलेखक यांना 6,000, उच्चश्रेणी लघुलेखक 6,000 आणि शिपाई रायडर 5,000 आणि 350 रुपये धुलाई भत्ता. अशा प्रकारे हा चार्ट आहे. पुरुष राजशिष्टाचार अधिकारी वर्गाकरिता वरील तक्त्यातील मुख्य सचिव ते सहाय्यक कक्ष अधिकारी पदापर्यंतच्या अधिकाऱ्यांना लाऊन सूट आणि जोधपुरी सूट अथवा ब्लेजर अथवा आवश्यक पोशाख साहित्य खरेदी, लिपिक टंकलेखक उच्चश्रेणी लघुलेखक पुरुष अधिकारी कर्मचाऱ्यांकरिता ब्लेजर व इतर आवश्यक पोशाख साहित्य, शिपाई रायडर पुरुष कर्मचाऱ्यांकरिता सफारी सूट व इतर आवश्यक पोशाख साहित्य, स्त्री राजशिष्टाचार वर्गाकरिता समारंभीय प्रसंगाकरिता साजेशी सिल्कची साडी व इतर आवश्यक पोशाख साहित्य, समारंभीय प्रसंगाकरिता ब्लेजर व इतर आवश्यक साहित्य. तर यांच्याकरिता जो शासन निर्णय निर्गमित झाला आहे मित्र हो, तो मी आता स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही बघू शकता. या शासन निर्णयानुसार ह्या नवीन दर आता जाहीर करण्यात आलेले आहेत. हा व्हिडिओ ज्यांना कुणाला महत्त्वाचा आहे, कामाचा आहे, त्या एकमेकांना शेअर करा आणि याचा सगळ्यांना लाभ झाला पाहिजे असं तुम्ही करा. तर धन्यवाद. परत भेटूया ह्याच्या एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र.